आज आम्ही सांची या ठिकाणी धम्मालय पर्यटन या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून आज हे पूर्ण उपासक आणि उपासिका यांचं या पर्यटन यात्रेमध्ये या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करत आहोत. आज जालना, बुलढाणा आणि औरंगाबाद येथे सर्व उपासक उपासिका ह्या सर्व जवळपास आज पंधरा दिवसाचा प्रवास करून पंधरा दिवसाचा प्रवास करून आज सांचीच्या स्तूपाला या ठिकाणी भेट देत आहेत. या ठिकाणी भेट देत असताना सर्वप्रथम नागपूर दीक्षाभूमी, नागलोक, नागलोकच्या नंतर डेगल पॅलेस, डेगल पॅलेसच्या नंतर भेंडाघाट, भेंडाघाटच्या नंतर सारनाथ, सारनाथवरून बुद्धगया, डोगेश्वरी, सुजातागड, सुजातागडवरून जवळपास राजगीर, निळूवन, येळूवनच्या नंतर वैशाली, अमरवाणी वन, एक स्तंभ मुगद मुद्रा आणि त्या ठिकाणाहून कुशीनारा येथील महापरिनिर्वाण विशाल मूर्ती आणि त्या ठिकाणाहून नंतर निघाल्याच्या नंतर रामाभार स्तूप आणि रामाभार स्तूप झाल्यावर नेपाळमध्ये ज्या तथागत भगवान बुद्धांचा सिद्धार्थाचा जन्म झाला त्या ठिकाणी सुद्धा जिथं बुद्धांचं पवित्र स्थळ आहे त्या ठिकाणी सुद्धा या पर्यटनाच्या माध्यमातून जन्मस्थळाला भेट दिल्याच्या नंतर श्रावस्ती, श्रावस्तीवरून लखनौ, लखनौहून जिथं बाबासाहेब आंबेडकर विशाल घर आहे त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी म्हणजे अलीपूर रोड सव्वीस त्या ठिकाणी दिल्लीमध्ये जाऊन त्या ठिकाणी अभिवादन केलं, संसद भवन गे गेट इंडिया आणि त्या ठिकाणी दिल्लीमध्ये जवळपास सर्व शासकीय कार्यालय बघितल्याच्या नंतर ही धम्मसहल ऐतिहासिक असलेला मुमताज शहाजहान बादशाह याने बांधलेला ताजमहल या ठिकाणी आग्रा या ठिकाणी भेटल्याच्या नंतर त्या ठिकाणाहून प्रवास करून विशाल असा असणारा सांचीचा स्तूप ज्या सम्राट अशोकाने सारीपुत्र महामोगलायन याचं या ठिकाणी महापरिनिर्वाण झालं, त्याच्या अस्थी आहेत त्यापैकी एक या ठिकाणी बुद्धाचा शिष्य महामोगलायन याच्या ह्या ठिकाणी या चैत्य आहे. त्या चैत्याला या ठिकाणी सर्व जे समाज बांधव भेट देत आहेत. याच निमित्ताने मी सर्वांना म्हणा साधू साधू तथागत भगवान बुद्ध की, तथागत भगवत की.
तसंच थांबा सर, असं इकडे तोंड करून उभा राहा. आणि हा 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 हा
आज या पर्यटन यात्रेच्या धम्मालय पर्यटन यात्रेच्या माध्यमातून आज पूर्ण हा पंधरावा दिवस करत ही धम्म धम्म सहल ही धम्मरथ आज जवळपास सांचीच्या स्तूपाला या ठिकाणी अभिवादन देत आहे.
खाली बसा ना, जा ना,
अभिवादन देत असताना यासोबत मला ज्या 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 मी स्वतः या पर्यटकाचं या ठिकाणी आयोजक म्हणून बाळासाहेब रामभाऊ पट्टेकर, धम्मालय महाविहार, ढाकेपूर, तालुका घनसावंगी, जिल्हा, माझ्यासोबत अशोकरावजी धनले या ठिकाणी भाऊसाहेबरावजी खरात व उर्फ गोविंद गोविंद खरात व चंद्रमणी बनसोडे व आमचे जाधव व आमचे या ठिकाणी राजाभाऊ शेडगे व या ठिकाणी आमचे ड्रायव्हर विलासरावजी पवार व यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज ही पूर्ण धम्मसहल माझी पत्नी नंदा पट्टेकर व माझी बहीण यशोदा बोर्डे यांच्या व आमच्या रत्नाताई आधोडे यांनी खूप या ठिकाणी मला सहकार्य करून आज ही धर्म या माझ्या समाज बांधवांनी मला भरभरून या ठिकाणी सहकार्य करून ही धम्मसहल आज चौदावा नाही तर पंधरावा दिवस कंप्लीट करून सांचीच्या स्तूपाला या ठिकाणी भेट देत आहे.
बाजूला उभा राहा ना. खरात उर्फ गोविंद खरात, खरात चंद्र सर्व टीम सर्व
म्हणा साधू साधू साधू.
साधू साधू साधू.
या पुढे हा जे तुम्ही गेट बघत आहात, धम्म हा ग्रंथ पवित्र आहे.
अरे सांची आंबडला यायला लागलं.
जसा पवित्र ग्रंथ आहे ते शिलालेख ग्रंथात तर बाबासाहेबांना लिहिलंच लिहिलं, पण अशोक सम्राटांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदर बाबासाहेबांच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंत या ठिकाणी या चार गेटवर तुम्हाला हे सगळं चित्र या ठिकाणी कृती चित्र या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. मग गेटच्या आतल्या बाजूनं, उजव्या बाजूनं, लेफ्ट बाजूनं, राईट बाजूनं हे बुद्धाच्या जीवनाशी निगडीत असलेलं सर्व या ठिकाणी छायाचित्र आहे.
अरे सांचीला पॉईंट पाहतो.
याचं तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला वेळ वेळेच्या या ठिकाणी बुद्धाच्या जन्माच्या प्रत्येक गोष्टीचा एक एक, जसं की बुद्ध कुठला कुठला निरंजन नदीचा विषय असन, बुद्धांचा घरून त्याग करण्याचा विषय असन, हे सगळं चित्र बुद्धाचं याच्यावरती दगडामध्ये सम्राट अशोकानं रेघाटलेलं आहे.
हा हे पॉईंट हा जय भाऊ. हा हे सांचीला आलो आम्ही पॉईंट पाहतो. माहिती सांगते
म्हणून चला पुढे आता काय तुम्ही लागले डिस्टर्ब करा ना,
पटेकर साहेब झाला घरून फोन आलता. हा भाऊ बा थोड्या वेळाने करू का? अरे पॉईंट बघायला लागलं नाही.
पॉईंट बघले बोला मला, तुम्ही मग आम्हाला लागले डिस्टर्ब करायला. जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम.
पडेकर साहेब, तिथं थांबा एक मिनिट, मला येऊ सर. हा, तिथं थांबा तुम्ही. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, भीम.
जय भीम.
जय भीम, जय भीम.